नमस्कार मित्रांनो, मागील दोन व्हिडिओमध्ये आपण शिकलो की शेत कसे विकत घ्यायचे आणि कुठे काय बांधायचे. आता या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की जे आपण शेताचं कुठे काय करायचं ठरवलं आहे त्याप्रमाणे आपण भाजीपाला, फळबाग आणि ठोकमाल, चारा इथं सगळं करणार आहे. तर त्याला आपण सिंचन कसं करणार आहे, तर सिंचन व्यवस्थापन आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. तर हे बघा, ही माझी विहीर आहे. या विहिरीतून जे आउटपुट येतं आहे, तर हा जो पहिला जो ऑरेंज कलर तुम्हाला दिसतोय तो सँड फिल्टर आहे. त्यानंतर मध्ये वेंचुरी किंवा आता माझ्याकडे मिनरलायझेशन टँक आहे. त्यानंतर हा जो काळा दिसतोय ह्याला स्क्रीन फिल्टर म्हणतात आणि त्यानंतर हे आउटपुट बाहेर जातं. काही वेळेला इतर खतं सोडायला मी इथे फिल्टरनंतर पण एक टेकअप लावलेला आहे आणि हे झालं माझं फिल्टर सिस्टीम. तर बेसिकली विहिरीतून येणारं पाणी हे सँड फिल्टरमधून आपलं येतं तेव्हा काई किंवा शेवाळं किंवा अशा गोष्टी त्यात फिल्टर होतात. स्क्रीन फिल्टरमधून तुम्हाला हे खत जे सोडतात त्यातलं बारीक बारीक कण फिल्टर करता येतात. आजकाल बाजारामध्ये या प्रकारचे 2 in 1 फिल्टरसुद्धा मिळायला लागलेले आहेत, ज्याच्यामध्ये सँड, स्क्रीन आणि सगळं एकत्र असतं. तर फिल्टर आवर्जून लावा, फिल्टरशिवाय ड्रिप इरिगेशन आणि इतर सगळं करू नका. फिल्टरमुळे आपण त्याच्यातले बारीक बारीक कण आहेत ना ते इथेच राहतात, पाण्यामधली कचरा साफ होतो आणि फिल्टरचं आपल्या ड्रिपचं आणि इतर तुमच्या इरिगेशन सिस्टीमचं आयुष्य वाढतं. तर मित्रांनो, सिंचनाचे विविध प्रकार आहेत. त्याच्यामध्ये ओपन म्हणजे फ्लड इरिगेशन आहे. फ्लड इरिगेशनमध्ये सुद्धा फडकी पद्धत किंवा नाली पद्धत ह्या 2-3 आहेत, म्हणजे फरो म्हणतात, बेसिन म्हणतात, असे प्रकार आहेत. तर आपण फ्लड इरिगेशनवर फारसं बोलणार नाही आहे, कारण फ्लड इरिगेशन बऱ्यापैकी पॉप्युलर आहे, सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. तुम्ही नवीन शेती विकत घेतली असेल, तुमच्या आजूबाजूचे चांगले वयोवृद्ध शेतकरी असतील, त्यांना कोणालाही विचारलं तुम्हाला फ्लड इरिगेशन दिसेल आणि अगदी कॉमनली तुम्हाला फ्लड इरिगेशन सगळीकडे दिसेल. आपण आज मेनली बोलणार आहोत की इतर सगळे मार्ग, त्याच्यामध्ये ड्रीप येतं आणि तुषार सिंचन येतं. तर ड्रीपमध्ये सुद्धा मल्टिपल प्रकार आहेत. 12 mmचं ड्रीप असतं, 16 mmचं ड्रीप असतं आणि 20 mmचं ड्रीप असतं. तर यामध्ये काय फरक पडतो, तर 12 mmचं ड्रीप अगदी छोट्याशा बागेला, 16 mmचं ड्रीप हे साधारण 80 मीटरपर्यंत समजा तुमची शेताची विड्थ असेल, म्हणजे लेंथ असेल सॉरी, तर तोपर्यंत 80 ते 100 मीटर जास्तीत जास्त डोक्यावरून पाणी. आणि त्याच्याहून जास्त समजा तुमच्या शेताची लेंथ असेल तर त्याला 20 mmचं तुम्हाला ड्रीप लाईन घ्यायला लागेल. या ड्रीप लाईनमध्ये सुद्धा लॅटरल नुसत्या किंवा इनलाईन ड्रीप असं पण प्रकार आहेत. तर जे लॅटरल नुसते असतात त्याच्यामध्ये आपण असं करू शकतो की आपली जेव्हा फळबाग असते तेव्हा प्रत्येक झाडाच्या अगदी खाली खोडाशी आपल्याला ड्रिपर लावायचा असतो. तेव्हा आपण एक लॅटरल म्हणजे नुसती भोकं नसलेली नळी मिळते, त्याच्यावर आपल्याला एक ऑनलाईन ड्रिपर म्हणतात तो लावायचा, जो 2 लिटर, 4 लिटर, 6 लिटर, 8 लिटर अशा कपॅसिटीजमध्ये मिळतो. आणि जेव्हा तुम्हाला इतर पिकं करायची असतात, जसं तुम्हाला मका करायचा आहे, ऊस करायचा आहे, किंवा इवन म्हणजे मका ऊस आजकाल ड्रिपवर करतात, किंवा इवन पालेभाज्या करायच्या असतील, भाज्या करायच्या असतील, त्यावेळेला तुम्हाला मध्ये मध्ये सतत अंतरांवर भोकं असलेलं इनलाईन ड्रिपर म्हणतात तो घ्यायचा असतो. तर फळबागेसाठी तुम्हाला ऑनलाईन घ्यायचा म्हणजे लॅटरल, त्याला भोक नसतात. इतर गोष्टींसाठी तुम्हाला इनलाईन घ्यायचा. तर इनलाईनमध्ये 1 फुटावर भोक, 1.25 फुटावर भोक, 1.5 फुटावर भोक असं असतं. आता हे बघा, हा जो माझा ड्रिपर आहे हा इनलाईन आहे आणि ह्याला बघा इथे हे खालच्या बघा अशा प्रकारचं भोक असतं बघा, हे भोक असतं. आणि हे आता माझ्याकडे 1.25 फुटाचं आहे, 1.25 फुटाचं मी लावलेलं आहे. तर जर 1.25 फुटावर तुम्हाला हे असं ओपनिंग मिळेल, हे बघा हे दुसरं, ओके. आणि ह्याच्यातून ह्या पूर्ण पॅचला माझं पाणी पडतं. पण आता तुम्ही इथे बघू शकता की इथे मी ड्रिपबरोबर अजून एक लाईन नेलेली आहे. ही साधी लॅटरल आहे, याला भोकं नाही आहेत बघा, ह्याला भोकं नाही आहेत. आणि याचा वापर मी ड्रिपसाठी न करता दुसऱ्या एका गोष्टीसाठी केला आहे. त्याला हा मायक्रो स्प्रिंकलर आपण जोडलेला आहे. हा मायक्रो स्प्रिंकलर एक फार एफिशियंट मार्ग आहे इरिगेशनचा. आणि ह्याला हे जे मी काडी लावली, ही मायक्रो स्प्रिंकलरची रेग्युलर काडी न लावता त्याला जे कवर्ड कल्टिवेशनसाठी आजकाल फायबरच्या लांब दांड्या मिळतात ती कापून त्याला जोडलेली आहे. मायक्रो स्प्रिंकलर फार स्वस्त आहे, 20-25 रुपयाला मिळतो आणि हे एक छान इरिगेशनचा मार्ग आहे. तर बेसिकली मी हा वापरायचा सल्ला देतो. मी कायम ड्रीप आणि स्प्रिंकलर हे एकत्र करून वापरतो माझ्या भाजीसाठी. म्हणजे मला रूट्सवर पाणी देता येतं, प्लस मला असं स्प्रिंकल करून जेव्हा माझ्याकडे उन्हाळा आहे किंवा खूप हॉट क्लायमेट आहे तेव्हा स्प्रिंकलर लावूनसुद्धा मला पाणी देता येतं. तर आत्ता आपण पाहिलं की इनलाईन ड्रीप कशी आहे, ऑनलाईन ड्रीप कशी आहे, मायक्रो स्प्रिंकलर कसा आहे. ह्याच्यामध्ये अजून एक प्रकार असतो मिनी स्प्रिंकलर. तर बेसिकली मिनी स्प्रिंकलरला थोडं एक्सटेन्शन लावून आपल्याला उंची वाढवता येते आणि त्याचा तुषार पाण्याचा थेंब आहे त्याचा फोर्स थोडासा जास्त असतो. मायक्रो स्प्रिंकलरचं पाण्यास अगदीच कमी पाणी येतं, कारण 16 mmच्या ड्रीप लाईनवरच, 16 mmच्या लाईनवरच मायक्रो स्प्रिंकलर होतात. मिनी स्प्रिंकलर हा रिमुवेबल आणि इंटरलॉकिंग पाईप्सने लावतात. तो साधारण 2 इंचाचा वगैरे असा पाईप असेल आणि नंतर त्याला एक कनेक्शन असतं ज्यांनी वॉटर फ्लो खूप हाय येतो. तुम्हाला जास्त क्षेत्र भिजवायचं असेल तेव्हा त्याचा वापर करता येतो. तर साधारण जेव्हा 3 मीटरच्याहून कमी उंचीचं क्रॉप आहे, म्हणजे ओट्स आहेत, गहू आहे, हरभरा, चणा आहे, म्हणजे त्याला जनरली आपण फक्त कोरडवाहूसुद्धा करू शकतो, पण जे लोक पाणी देतात अशा सगळ्या क्रॉपसाठी किंवा चारा पिकं जसं काही हे आपण लुसन बघतो, हेज लुसन बघतो, तर त्या सगळ्यांसाठी हे 3 मीटरच्या असले स्प्रिंकलर्स तुम्ही वापरू शकता. रादर ते वापरावेत असा माझा सल्ला आहे. मायक्रो स्प्रिंकलर भाजीपाल्यामध्ये वापरा, कारण त्याचे थेंब जे आहेत ते बारीक असतात, भाजीपाल्यांना नुकसान होत नाही. आणि याहूनही मोठं जेव्हा असतं तेव्हा रेनगन वापरूया. तर रेनगन तुम्हाला मी दाखवणारच आहे. या स्प्रिंकलरमध्ये एक नवीन अजून पद्धत आलेली आहे, रेन पाईप्स. माझा स्वतःचा रेन पाईपचा अनुभव वाईट आहे. रेन पाईप्सची भोकं आमच्याकडे लगेच क्लॉग होतात आणि मग इरिगेशन व्यवस्थित होत नाही आणि मग त्याला साफ करायला परत ॲसिड ट्रीटमेंट करा.
माझ्या ड्रिपलाईनसुद्धा 4 वर्षात क्लॉग नाही झाल्या, पण रेन पाईप दर महिन्याला क्लॉग होतात. त्यामुळे मी रेन पाईप वापरायचा सल्लाच देत नाही. चला आपण बघूया आता रेनगन. हे बघा मित्रांनो, ही रेनगन आहे. अशा माझ्याकडे 3 रेनगन आहेत टोटल. आत्ताचे 2 आहेत आणि एक लागलेली आहे आत्ता. ह्या रेनगनची उंची भरपूर असते आणि याला आपण सर्व उंच पिकांमध्ये वापरू शकतो. मका, ज्वारी किंवा त्याहून उंच जाणारा चारा तुम्हाला करायचा असेल तर 100% तुम्ही रेनगनचा वापर करू शकता. कारण तिथे दुसरी कुठलीच सिंचन मेथड, ड्रीप, एक तर ड्रीप, फ्लड किंवा रेनगन या तीनच गोष्टी तुम्हाला तिथे वापरता येतात. कारण त्या एका लेवलला तुमचं पीक पोचलं की त्यानंतर बाकी कुठलाही स्प्रिंकलर तिथे व्यवस्थित काम करू शकत नाही. तर हे आपण आत्ता पाहिलं, ह्याच्यामध्ये आपण तुषार सिंचनातले 2-3 प्रकार आणि ड्रीप इरिगेशनमधले प्रकार. जर तुमच्या शेताची लांबी, मी मागच्या भागात सांगितलं होतं की तुमच्या शेताचे एक एक एकराचे तुकडे करा. यामध्ये समजा तुमच्या शेताची लांबी 100 मीटरच्या वर जायला लागली असेल तर तुम्हाला 20 mmचा ड्रिपर लावायला लागेल, नाहीतर मॅक्झिमम केसेसमध्ये 16 mmच्या ड्रिप लाईनने तुमचं काम होणार आहे. 12 mmची ड्रिप लाईन वापरू नये असं माझा सल्ला आहे. पण काही स्पेशल केसेस, अगदी छोटी बाग असेल किंवा तुम्हाला ग्रॅव्हिटी फेड इरिगेशन करायचं असेल तर 12 mmचं ड्रिप लाईन खूप उपयोगी पडू शकते. ग्रॅव्हिटी फेड इरिगेशन म्हणजे तुम्ही एखादी 5000 10,000 लिटरची टाकी बनवायची, उंच टाकी बनवायची आणि छोटासा भाजीचा प्लॉट असतो तेव्हा त्या टाकीमधूनच कनेक्शन देऊन फक्त ग्रॅव्हिटीनीच ड्रिपलाईन चालवायची. असं जेव्हा तुम्हाला करायचं असेल तेव्हा तुम्ही 12 mmची ड्रिपलाईन वापरू शकता. हेही लक्षात घ्या की जर 20 mmची ड्रिपलाईन असेल तर तुम्हाला कमीत कमी 2.5 बार प्रेशर त्यात लागेल आणि जर 16 mmची ड्रिपलाईन असेल तर 2 बार प्रेशरनी काम होईल. तर तुम्ही जर तुमच्या विहिरीची खोली खूप जास्त असेल आणि तर प्रेशर चांगलं येण्यासाठी हे लक्षात घ्या, तुम्हाला जास्त हेडचा पंप घ्यावा लागेल. जास्त हेडचा पंप म्हणजे ज्याचा लिफ्टिंग कॅपॅसिटीची हाईट जी आहे हेड ही जास्त आहे, नाहीतर तुमच्या शेतामध्ये इक्वल प्रेशर येणार नाही, इवन प्रेशर येणार नाही आणि हे सगळं अवघड होईल. रेनगन निवडताना त्याच्यामध्ये 1.25 इंचाची, 1.5 इंचाची अशी रेनगन येते. काही रेनगन एका बाजूला 150-150 फूट मारणाऱ्या पण आहेत, पण 1.25 इंचाची रेनगन घ्यावी, कारण त्याच्याहून जास्त प्रेशर तुमची पाईपलाईन सहन करेल की नाही हे पण महत्त्वाचं आहे. त्यासाठी पाईपलाईन करताना 6 kg pressure घेणारी तरी काही पाईपलाईन असावी आणि फार मोठी पाईपलाईन टाकू नये असं माझं मत आहे. 2.5 इंचाची मेन लाईन आणि 2 इंचाचे सबलाईन्स अशा टाकाव्यात. तेवढं 5 एकराच्या क्षेत्राला अशा प्रकारचं हे पुरेसं आहे. आता तुमचा हेडच पंपाचा चांगला नसेल तर तुमचा हे काय रेनगन चांगलं काम करणार नाही, कारण तुमचं प्रेशर तेवढं येणार नाही. तर तेही तुम्ही व्यवस्थित सल्लागार घेऊन त्याच्याशी बोलून ट्रायल्स घेऊन तुमचा पंप निवडावा. सिंचनाबरोबरच तुम्हाला पंप कंट्रोलर्स आणि अशा गोष्टींची पण खूप गरज पडणार आहे. तेव्हा मी तुम्हाला काही गोष्टी माझ्या सेटअपमध्ये कशा आहेत ते दाखवतो. हे बघा, हा माझा VFD आहे, म्हणजे व्हेरिएबल फ्रिक्वेन्सी ड्रायव्हर. तर बेसिकली सोलरला डायरेक्ट कन्वर्ट करून थ्री फेज जे जनरेशन होतं याच्यामध्ये, हे बघा, तर त्याच्यामध्ये हे ऑन केलं की सोलारचा थ्री फेज कन्व्हर्शन होतं. आजकाल मार्केटमध्ये अशा प्रकारचे VFD आले ज्याच्यातून सिंगल फेज आउटपुट पण मिळतं. तर तुम्ही डेफिनेटली ते सिंगल फेज आउटपुटवाले VFD विकत घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या शेतामध्ये लाईटसुद्धा या VFDने देता येईल. दुसरं बघा, माझं सेंट्रल हे लागलेलं आहे इथे मोटर स्टार्टर. तर बेसिकली ही जी आहे, हे माझं मोटर सिलेक्टर आहे. म्हणजे मी हे जेव्हा वर करीन तेव्हा माझी तिथली 3 HPची मोटर चालू होते आणि हे जेव्हा खाली करीन तेव्हा माझ्या ह्या दुसऱ्या विहिरीची 5 HPची मोटर चालू होते. आणि हे बघा, हे आहे ना, हे याच्यावर मी सोलार किंवा इलेक्ट्रिसिटी कन्वर्जन करू शकतो. ह्याला बघा, हा सिलेक्टर आहे, ह्याच्यामध्ये मी वर, मध्ये आणि खाली टेलं की हा 1 नंबरवर आहे, हे 2 नंबरवर आहे आणि हे ऑफ आहे. असं सिलेक्शन माझ्याकडे आहे. तर बेसिकली ह्यानी आम्ही कंट्रोल करू शकतो की आपण सोलारवर चालवतो आहे का इलेक्ट्रिसिटीवर चालवतो आहे. नंतर सोलारची पॉवर कमी जास्त करण्याची सिस्टीम पण माझ्याकडे आहे. त्यानंतर हे बघा, माझ्याकडे 3 फेजचं कंप्लीट इथे मॉनिटरिंग होतं की कुठली फेज किती व्होल्टेज देते आणि या तिन्ही फेजचं जी बेस्ट फेज आहे ती खाली आउटपुटमध्ये येते आणि त्याच्यावरून माझं पुढचा सप्लाय जातो. त्यामुळे फेज सिलेक्टरसुद्धा आपण इथे लावलेलं आहे. आणि तुम्ही जेव्हा सोलार सिस्टीम बसवाल तेव्हा तुम्ही एका सोलार सिस्टीमवर वेगळे वेगळे पंप चालवू शकता माझ्यासारखी मेथड वापरून. तर डेफिनेटली तुमच्याकडे इरिगेशन सिस्टीमबरोबर सोलार आणि इलेक्ट्रिसिटी स्विचर आणि अशा प्रकारची पूर्ण सिस्टीम पण बनवा. या रेनपाईप इरिगेशनपासून, स्प्रिंकलर इरिगेशनपासून, ड्रीपपासून सगळ्यावर मी वेगळे वेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत. या VFDवर पण मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, ते जाऊन तुम्ही बघू शकता आणि याच्यावर जास्त माहिती घेऊ शकता. फ्लड इरिगेशनवर पण मी व्हिडिओ बनवला आहे. माझं फ्लड इरिगेशन मी जे केलेलं आहे त्याच्यावर पण मी व्हिडिओ आहेत. त्याच्यातून तुम्हाला क्रॉम्प्टनचा मडपंप घेऊन तुम्हाला डायरेक्ट शेणाचं पाणीसुद्धा त्या फ्लड इरिगेशनने सोडता येतं, त्याचाही एक वेगळा व्हिडिओ आहे. तर ह्या सगळ्या व्हिडिओ जाऊन बघा आणि काही प्रॉब्लेम असल्यास खाली कमेंट करा आणि इतर जाणकारांनीसुद्धा अजून इरिगेशन सिस्टीम्सबद्दल ह्याच्यात माहिती द्या. ह्याच्यामध्ये सबसॉईल इरिगेशन पण असतं, पण मी ते कव्हर केलं नाही कारण ते फार पॉप्युलरही नाही आणि त्याच्यावर भाष्य करण्याची आत्ता म्हणजे काही गरजही नाही. मी एक रेकमेंड करीन की ऑनलाईन इरिगेशनच्या ऐवजी सगळीकडे इनलाईन इरिगेशन घ्या. म्हणजे तुम्हाला 2 फळझाडांच्या मध्ये जर पाणी पडलं तिकडे तुम्हाला कुठलं तरी दुसरं पीक घेता येईल किंवा छोटी श्रब्स लावता येतील किंवा हे करता येईल. तर मी जनरली ऑनलाईन इरिगेशन घेतलंच नाही कुठे, मी सगळीकडे इनलाईन 1.25 फुटाचं इरिगेशन घेतलं आहे. भाजीपाल्यासाठी मी रेकमेंड करेन की तुम्ही 1 फुटाचं ड्रिप लाईन घ्या, म्हणजे 1 फुटावर प्रत्येक ह्याला भोक असले पाहिजे आणि साधारण 2 लिटर. तर इनलाईनमध्ये 2 लिटर म्हणजे प्रत्येक तासाला किती पाणी पडणार आहे अशा कपॅसिटीचं हे असतं. तर बेसिकली त्याच्यावरून आपण ठरवतो की कुठलं पीक आहे आणि त्याला किती पाणी लागेल. डेफिनेटली काही असतील तर कमेंट करा. धन्यवाद. चला शेती शिकूया.